नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंटमध्ये नावे कशी वाटली ते सांगा. धनश्री. धनश्रीचा अर्थ संपत्ती आणि संगीताचा प्रवाह. देविका. देविकाचा अर्थ देवी. एकता. एकताचा अर्थ एकता. ईशा. ईशाचा अर्थ देवी पार्वती. फलक. फलकचा अर्थ स्वर्ग. गंगा. गंगाचा अर्थ पवित्र नदी. दृष्टी. दृष्टीचा अर्थ फोकस. धनु. धनुचा अर्थ बाण. जागृती. जागृतीचा अर्थ जागृती. कांचन. कांचनचा अर्थ सोने. इरा. इराचा अर्थ पाण्याचा झरा. हेमांगी. हेमांगीचा अर्थ सोनेरी शरीराची. गुणवंती. गुणवंतीचा अर्थ सद्गुणी. इंदू. इंदूचा अर्थ चंद्र. जया. जयाचा अर्थ विजयी. Like, share, subscribe please. धन्यवाद.